आज दिनांक 9 फेब्रुवारी 2025, वार रविवार, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माजी विद्यार्थ्यांचा असणारा हा स्नेह मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. गेट टुगेदरचा क्षण हसत साजरा करूया, आठवणींना पुन्हा नवसंजीवनी देऊया, मित्रांच्या संगतीने रंग उधळूया, आनंदाच्या लहरीने मन भरून टाकूया, आनंदाच्या लहरीने मन भरून टाकूया. अशा या मंगलमय स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर, सर्व माजी विद्यार्थी, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्षस्थान सन्माननीय श्री अशोक भाऊ कोटीचा, संचालक शिक्षण प्रसारक मंडळ चिखली हे स्वीकारतील असे मी त्यांना नम्र विनंती करतो. यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक श्री तुषारजी क्षीरसागर, बुलढाणा विभाग प्रचार प्रमुख यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं.
दीपज्योतिः परं ज्योतिः। दीपज्योतिः परं ज्योतिः। दीपज्योति जनार्दन। दीपो हरतु मे पापम्। दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं करोतु।
यानंतर श्री पंजाबरावजी टेकाळे सर यांचे स्वागत सतीशजी कुलकर्णी करतील असे मी त्यांना विनंती करतो. यांचे स्वागत श्री विवेकराव सिंगणे करतील असे मी त्यांना विनंती करतो. श्री बबनराव मुंडे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
स्वागतं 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 स्वागतं. असे आज सद्भाग्य हे लाभले, तुम्ही आज हे छत्र सन्मानिले. असे.
संस्थेच्या सर्व शाळांपैकी संख्येच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकाची शाळा आहे. या शाळेतील प्रत्येक शिक्षक हा विद्यार्थी केंद्रित असून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे एकच ध्येय या सर्व शिक्षकासमोर असते. केवळ परीक्षाभिमुख विद्यार्थी तयार न करता त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने सर्व संचालक मंडळ आणि शिक्षक सतत प्रयत्नशील असतात. विद्यार्थीच नाहीत तर शिक्षकसुद्धा अपडेट कसे राहतील यासाठी संस्थेची आदर्श कार्यशाळा घेतली जाते. केवळ अभ्यासक्रमच नाही तर वर्षभर अभ्यासपूरक उपक्रमावर भर दिला जातो. सर्व प्रकारच्या परीक्षा, NMS, NTS, Navodaya परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, चित्रकला स्पर्धा परीक्षा, क्रीडा स्पर्धा या सर्वांचे योग्य नियोजन करून अतिरिक्त तासांचे नियोजन केले जाते. विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळवण्यासाठी वेगवेगळ्या उपक्रमाचे आयोजन केले जाते. संस्थेच्या सर्व शाळांमध्ये एक अतिशय स्तुत्य उपक्रम चालतो, तो म्हणजे पालक संपर्क. प्रत्येक शुक्रवारी शिक्षक विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन संपर्क करतात, त्यांच्या सर्व अडीअडचणी समजून घेतात आणि विचाराची देवाणघेवाण करतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांची प्रगती उंचावण्यास मदत होते. पारिवारिक संबंध जोपासल्यामुळे एक आपुलकीची भावना विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यामध्ये निर्माण होते. आपल्या शाळेमध्ये आणखीन एक उपक्रम आपण चालवतो, तो म्हणजे रोख पारितोषिक योजना. ही जी रोख पारितोषिक योजना आहे यामध्ये आपण दोन टप्पे केलेले, एक 1 मेचा टप्पा आहे आणि दुसरा 15 ऑगस्टचा. रोख पारितोषिक योजनेची मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे की आतापर्यंत जे दाते आहे आपले, त्यांनी या शाळेमध्ये जवळजवळ 1,65,000 रुपये रोख ठेवी ठेवलेले आहे. आपण दरवर्षी ही जी ठेव आहे ही ठेव बँकेत ठेवतो आणि बँकेत ठेवल्यानंतर आपल्याला जे व्याज मिळतं त्या व्याजाच्या भरोशावर आपण 1 मे म्हणजेच त्या ठिकाणी 5 ते 9चा आणि 11वीचा निकाल लागतो. त्यामध्ये विद्यार्थी जो शाळेतून प्रथम येतो किंवा वर्गातून प्रथम आणि द्वितीय विद्यार्थी येतात, त्यानंतर जे विषयातून प्रथम आणि द्वितीय विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्याला आपण रोख स्वरूपात ही मदत देत असतो. दुसरी 1 मेला जरी समजा 5वी ते 9वीचा निकाल लागतो आणि 11वीचा निकाल लागतो, परंतु 10वी आणि 12वीचा निकाल लागत नाही, म्हणून आपण याचा दुसरा टप्पा केलेला आहे, तो म्हणजे 15 ऑगस्ट. या ठिकाणी सुद्धा काही दात्यांनी आपल्या ठिकाणी रोख पारितोषिक दिलेलं आहे आणि 10वीमधून प्रथम येणारा, त्यानंतर वर्गातून प्रथम येणारा, त्या ठिकाणी आपण दोन कॅटेगरी केलेले आहेत, सेमी इंग्लिश आणि मराठी माध्यम. या सर्व विद्यार्थ्यांना आपण या व्याजाच्या भरवशावर म्हणजे रोख पारितोषिक या ठिकाणी देत असतो. आपल्या विद्यालयामध्ये आतापर्यंत 1,65,000 रुपये जमा झालेले.
मागच्या 2 वर्षापूर्वी असाच माजी विद्यार्थी मेळावा झाला होता, त्या ठिकाणी सुद्धा त्या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेमध्ये ठेव ठेवलेली आहे. आणि आता यावर्षी सुद्धा आता आपण या माजी विद्यार्थी मेळावा घेतो, तर आपण सुद्धा माजी विद्यार्थी या शाळेचे आहेत आणि विद्यार्थ्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण सुद्धा या ठिकाणी रोख स्वरूपात या ठिकाणी आपण आपल्या आईच्या, वडिलाच्या किंवा स्वतःच्या या ठिकाणी आपण त्यांच्या प्रित्यर्थ या ठिकाणी रोख ठेवू शकतो. अशा पद्धतीने ही जी रोख पारितोषिक योजना आहे ही जवळजवळ 10-15 वर्षापासून आमच्या शाळेत सुरू आहे. यामुळे विद्यार्थी चांगला अभ्यास करतात आणि त्या ठिकाणी त्यांचा आम्ही गौरव करतो. त्यानंतर आपल्या या मध्ये विद्यार्थ्याचा आनंद द्विगुणित होऊ शकतो. पुन्हा एकदा यामुळे शाळेचे वैभव प्राप्त झाले, त्यांचे स्मरण आपल्याला करायचे. ज्यांनी शाळा उभी केली त्या सर्वांचे आम्ही ऋणी आहोत. आज 1984ला ही शाळा सुरू झालेली आहे, म्हणजे जवळजवळ 40 वर्ष झालेली आहे. म्हणजे 40 वर्षापूर्वी एक लहान या ठिकाणी झाड लावलेलं होतं, म्हणजे त्या इवल्याशा झाडाचं आज वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे.
ज्यावेळेस आम्ही संघात जायचो, संघाने आम्हाला ते शिकवलं होतं आणि शाळेने ते शिकवलं होतं की कुठलाही काय आपला जर करायचं असलं, आपली परिस्थिती जाणून ठेवून आपण काम करावं. त्याच पद्धतीने मी आज गेली 44-45 वर्षामध्ये मी माझ्या आयुष्यामध्ये माझं जीवन जगतोय. कारण परिस्थिती कधी काय येईल, काळ कोणता येईल काहीच सांगता येत नाही. कारण मी खूप अनुभवले, खूप ठेचा लागले. 96ला बाबा वारले त्यावेळेस माझ्याकडं फी भरायला सुद्धा पैसे नव्हते. आज मी तुम्हाला सांगतोय, सायकल सुद्धा नव्हती माझ्याकडं. माझे मित्र नारायण सपाटे असो, प्रशांत असो, टेकाळे सर असतील, वायकोस सर असतील, सतीशजी कुलकर्णी बाबूजी असतील आमचे, त्याच्यानंतर डोफोडे सर असतील, जायभाये सर असतील, यांच्या मार्गदर्शनामुळे त्यावेळेस मी 8, 9, 10वीचं शिक्षण घेतलं या शाळेमध्ये. परंतु
डबे वगैरे टिफिन बॉक्स हे तर नव्हतं. पालव भाकरी बांधून आणायचो आम्ही, चटणी भाकर. पण सर लोकांना आम्हाला कधी असं वेगळं समजलं नाही. आम्ही तिकडं झाडाखाली जेवायला बसलो की हे सर लोक सगळे आमची बाजरीची भाकरी, चटणी, लोणचं वगैरे असायचं, ते आमच्याकडे जेवायला यायचे. आणि भालेराव मॅडम तर आहेतच. तेव्हा पण आम्ही एवढं असं भाषणात वगैरे काही भाग घ्यायचो नाही. आणि आताही माझी हिंमत नाही बोलायची, पण आज सगळ्या सर लोकांनी आग्रह केला म्हणून सांगते. डान्स वगैरे भाग जर घेतला, घ्यायचो आम्ही डान्समध्ये भाग, तेव्हा एवढं काही भेटायचं नाही, कपडेच नव्हते घालायला. देऊळगाव राजात सगळ्याचे म्हणजे ओळखीप्रमाणे सगळ्यांकडे घागरा पाहिजे, मेकअपचं सामान पाहिजे. आमचे भालेराव मॅडम.
अनुभव आम्हाला मिळाला की जीवनात आपण कसं शालीन राहिलं पाहिजे, तसंच सुरळकर सरांचं आदर्श की आपण कसं आपल्या आईवडिलांकडे लक्ष दिलं पाहिजे. तसेच रमेशजी डोईफोडे सर, जायभाय सर हे म्हणजे गुरु कमी आणि मित्र जास्त अशा पद्धतीनं आमच्यासोबत वागले. आम्हाला याची कधी जाणीव होऊ दिली नाही की तुम्ही फार हलाखीच्या परिस्थितीमध्ये आहे. कधी हसून खेळून त्यांनी आमच्याशी वर्तन करून आज जे तुम्हाला तुमच्या समोर उभं राहण्याचं जे बळ मला दिलं, हे सगळे मी याचं पूर्ण मान माझ्या गुरुवारांना देतो. त्यानंतर मुख्याध्यापक वायको सर यांना परिस्थितीची एवढी जाणीव होती की संघ कार्यालयातून घरी येऊन माझ्या घरी काय आहे किंवा काय नाही त्याचीसुद्धा जाणीव त्यांना होती. तसंच बाबूजी कुलकर्णी हे यांनी आम्हाला बौद्धिक जी आपली किल्ला शाखा आहे तिथं आपण संसारामध्ये वागताना किंवा या जगामध्ये वावरताना कसं आपण वागलं पाहिजे, कसं सक्षम झालं पाहिजे याचं उदाहरण त्यांनी आमच्याकडून करून घेतलं. तसंच.
म्हणजे मी शाळेत होते तेव्हा, आम्ही जेव्हा 95 94मध्ये शाळेत होतो तेव्हा पत्राची शाळा होती आणि म्हणजे आता खूप बदल पडला, ते बघून खूप छान वाटतं. आणि आमचे खेड्या.
बाकी लढाई तर आपल्यालाच लढायची असते आयुष्याची, घ्यायची असते शाळेतून अक्षरांची ओळख, संस्काराची शिदोरी. बाकी लढाई तर आपल्यालाच लढायची असते आपल्या आयुष्याची. मित्रांनो, ते संस्कार तुम्हाला देण्याचे आम्ही या ठिकाणाहून प्रयत्न केलेत आणि तुमच्या भाषणातूनही ते लक्षात आलं की ते तुम्ही आत्मसात केलेत. होतात प्रयत्न शाळेतून, होतात प्रयत्न शाळेतून मन आणि मनगट, होतात प्रयत्न शाळेतून मन आणि मनगट मजबूत करण्याचे, होतात प्रयत्न शाळेतून मन आणि मनगट मजबूत करण्याचे, मिळतात धडे, मिळतात धडे अपमान पचवण्याचे आणि सन्मानाने मिरवण्याचे, मिळतात धडे अपमान पचवण्याचे आणि सन्मानाने मिरवण्याचे. खेळात तुम्ही खेळ.
आमचे मामा मिनासे, सर्व व्यासपीठ.
वाचनालयाचं इन्स्पेक्शनला मला जास्त ते कुठं वाचनालय काय कुठं काही काय, मी 2-4 दिवस गेलो, पोट्ट्याने गेला संप आणि बंद केली शाळा. अरे म्हणे आता वायको सर गेले म्हणे पळून. पहिले तर नाव नाही घेत बिचाऱ्यांचं, केलं त्यांनी काम, त्यांचा अपमान नाही करत मी. जे आले ते आमचे हेमचंद सावजी होते, ए वायको सर उसमें का नाही हो, वो जो बोलेंगा वो करेंगा. आणि मग मला बोलावून घेतलं, अरे वायको सर असं, अरे म्हणजे मी आता जे आलो ना सगळं सर्वस्व ठेवून, माझं काही का होईना, तुम्ही जे देसाल ते. आता मी असं समजवतो.
माते समान बाळास जीव लावी.
माते समान बाळास जीव लावी म्हणजे अगदी छोटे छोटे, अरे काय झालं काय नाही, पहा कुठं काय शिकवलं नाही झालं काय झालं, अरे तिकडे रस्त्यावर कोण आहे, काय गोंधळ झाला, आपला विद्यार्थी आहे का. अध्यापनी ज्यास बहुमोद होई, माते समान बाळास जीव लावी. सरांच्या बोलण्यात आलं की आमचं आईचं काम, माते समान बाळास जीव लावी. चरित्र ज्याचे स्फटिका समान, चरित्र ज्याचे स्फटिका समान, साजे तयास गुरुजी हे सुनाम, साजे तयास गुरुजी हे सुनाम. ह्या सगळ्या गोष्टी.
सांगताना संचालक म्हणून तुम्ही मागचं रूप पाहिलं, या आपल्या शाळेला आपल्या ध्येयानं मनानं या शाळेचे प्राचार्य श्रीयुत गार्डे सर, पर्यवेक्षक व्यास सर, त्यांचे सर्व सहकारी यांनी मिळून या शाळेचं नाव लौकिक आज देऊळगाव राजामध्ये ज्या तुम्ही नामांकित शाळा म्हणता त्या शाळेच्या पंक्तीत नेऊन बसवलेलं आहे, हे मी अभिमानानं सांगू शकतो.
प्राचार्य यांनी आमच्या विनंतीला मान दिला, या सगळ्यांनी पूर्ण वेळ या ठिकाणी दिला, त्याबद्दल परत एकदा सर्वांचे नामोल्लेख न करता मी दीनदयाल परिवाराच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम घडून आला ते आमचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी सर्व या ठिकाणी कमी संख्येने का होईना पण त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला, ते या ठिकाणी पोहोचलेत. काही विद्यार्थी तर अगदी रात्री दूर गावी होते, सोलापूरपासून त्यांनी रात्रभर प्रवास केला, ते या ठिकाणी पोहोचलेत. मी त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो. आणि आमचे सर्व शिक्षक, ज्यांच्या शिक्षक कर्मचारी यांच्या शिक्षकेतर कर्मचारी, प्राध्यापक ज्यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी असा घडून आला, त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षाच्या वतीने हा कार्यक्रम संपला या ठिकाणी जाहीर करतो.